नमस्कार मंडळी, मी सव्या आपल्या सर्वांचं स्वागत करते आपले युट्यूब चॅनल काव्यातवर. आज कोणतीही प्रसिद्ध कवी किंवा कवी नाहीये, माझे वर्गमित्र रोहन यांची एक प्रेम कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे तिला विचारणा माझ्या प्रेमाची. कवितेचा भावार्थ मी थोडक्यात सांगते. आपल्यापैकी प्रत्येकाला प्रेम झालंच असणार आहे. मग सारखे त्या व्यक्तीचे स्वप्न येणे, तिचे भास होणे, सतत तिच्या विचारात गुंतून राहणे, मग अशा वेळेस मनाची होणारी घालमेल कवी वेगळ्या पद्धतीने मांडतात. माझे मित्र लिहितात, तिला विचारणा माझ्या प्रेमाची एक साध होती माझ्या मनाची माझ्या मनाला. तिला विचारणा माझ्या प्रेमाची एक साध होती माझ्या मनाची माझ्या मनाला. हरवलेला वाटा आणि प्रवास नवा, अडखळलेला श्वास ध्यास नवा. हरवलेला वाटा प्रवास नवा, अडखळलेला श्वास ध्यास नवा. शब्दांनी केलेली भावनांची अडवणूक आणि वादळांचा मार्ग मोकळा. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात असताना भावना भरपूर आहेत पण शब्द भेटत नाही, कसे व्यक्त करावे. अशा वेळेस ते लिहितात, शब्दांनी केलेली भावनांची अडवणूक आणि वादळांचा मार्ग मोकळा. झालेली घालमेल मनाची, क्षणाची संवेदना वेदनेचा मार्ग मोकळा. झालेली घालमेल मनाची, क्षणाची संवेदना वेदनेचा मार्ग मोकळा. तिला आठवणे भास आसपास नाही, स्वप्नांना मार्ग मोकळा. तिला आठवतंय तिचे भास आसपास नाही येते आता, म्हणजे तिचे स्वप्न पाहायला मी मोकळा आहे. तिला आठवणे भास आसपास नाही, स्वप्नांना मार्ग मोकळा. विचारावे स्वप्नातच तिला, विचारावे स्वप्नातच तिला, आवडते तुझी वाणी तुझी कहाणी, आवडते तुझी वाणी तुझी कहाणी. तुला विचारणा करावी नम्र होऊनी, तुला विचारणा करावी नम्र होऊनी. नकार मात्र तुझा असेल अंदाज माझा, नकार मात्र तुझा असेल अंदाज माझा. तुझं स्वप्न पाहतोच मी तर तुला स्वप्नातच विचारतो आता, पण तुझा नकार असेल हा माझा अंदाज आहे बर का. तर स्वप्न नको तुला पाहणे आणि लिहिणे एवढेच हवे. आता स्वप्नही नको तुझे, आता फक्त तुला पाहणे आणि लिहिणे एवढंच पाहिजे. आणि शेवटी घातलेली साद आणि मंद श्वास. आणि शेवटी उरलंय माझ्याकडे फक्त तुला घातलेली साद आणि मंद श्वास. तुम्हाला ही कविता आवडली असेल अशी आशा व्यक्त करते. तुम्हाला जर प्रेम कविता आवडत असेल तर मी रोहन यांची इन्स्टा I D comment box आणि डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, एकदा नक्की चेकआउट करा. तुम्हाला त्यांच्या कविता आवडतील अशी आशा व्यक्त करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी कोणत्या कविता ऐकायला आवडतील तेही नक्कीच कळवा. धन्यवाद.